आहे. प्रशिक्षणार्थी मंडळी,
नाही नाही, खरी गोष्ट सर, सर
हो का, भावना भडकवायला तरुणाच्या तरुणाईला मुसळवायला लावायला लय सोपं आहे.
सर ऐका ना, आमचा अनुभव आहे, आमचा अनुभव आहे. आजपर्यंत आम्ही असे बरेच आंदोलन केले, कालच्या पेक्षा पण जास्त संख्या घेऊन, कारण मी बीड जिल्ह्यामधून येतो आणि आंदोलन आमच्या पाचलाच पोचलं का काय कारण आम्हाला म्हणजे असा म्हणजे मिळत नाही. हा, कारण कालच्या पेक्षा पण आम्ही दुप्पट संख्या घेऊन बऱ्याचदा आम्ही रस्त्यावर उतरलो, म्हणजे ह्या आंदोलन या दुसऱ्या आंदोलनाच्या म्हणजे निमित्ताने. पण त्यांचं नियोजन असं असतं, ते काय करायचे, एका गाडीमध्ये वीस लोक कोंबायचे आणि शहरामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी सोडायचे, ते कोण कुठे गेलं काही मिळत नाही. हे त्यांचं नियोजन परफेक्ट असतं. आणि उग्र आंदोलन दाबणं त्यांना एवढं सोपं आहे, शांततेच्या मार्गाचं आंदोलन दाबणं त्यांना खूप कठीण जाते. कारण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परिसरामध्ये असे काही आंदोलन झाले, त्या आंदोलनाची दखल केंद्र शासनाला पण घ्यावा लागलेली आहे. असे आंदोलन आमच्या जिल्ह्यामध्ये झालेत आणि ते आंदोलन आम्ही अगदी जवळून पाहिलेत आणि खरोखर आम्ही भाग्यवान आहोत. आमच्या परिसरामध्ये असे काही माणसं आहेत, आम्ही त्यांच्याकडून पण आपल्या या प्रश्नाविषयी काही मार्गदर्शन आपल्याला मिळतंय का? संत सर, आपला बीड जिल्ह्यामधील सर्वच आपल्या तरुणांना त्यांच्याकडे जायचंय, त्यांच्यापाशी जाऊन आपण बसू आणि तुम्ही आम्हाला याच्यावर काहीतरी पर्याय सांगा. आणि नक्कीच तो माणूस कुठल्याही प्रकारची जात धर्म पंथ न पाहता ते आपल्याला मार्गदर्शन करतीलच, हा विश्वास आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे. आणि आपण देखील ते कोण आहेत, कुठले आहेत, कोणासाठी काय करतात हे न पाहता आपण सर्वांनी त्यांच्यापाशी जाऊ, त्या ठिकाणी आपण एक दिवस पूर्ण त्यांच्यापाशी बसू, त्यांचा आपण वेळ घेऊ आणि ते आपल्याला सांगतील. त्याच्यामध्ये आपल्या म्हणजे कुठलीच शंका नाही. त्यामुळे आपल्या जिल्ह्याच्या वतीनं आपण आपली तयारी करू, आपला एक दिवस आपला वेळ ठरवू, आपण त्यांच्या जाऊन चरणापाशी बसू, त्यांच्या पायापाशी बसू, त्यांच्या पायाच्या धुळीच्या किमतीचे पण आपण नाही, ही वस्तुस्थिती आहे, आपण ही मान्य करू. त्याच्यापाशी जाऊ, आपण त्या ठिकाणी बसू, त्यांना बोलू. तर आपल्या हे आंदोलन आपण कसं केलं होतं आणि याच्यापेक्षा वेगळं कसं करता येईल ते आपल्याला नक्कीच सांगतील. बस एवढंच या ठिकाणी सांगतो.
Thank you. तर आता आपला मुद्दा चाललाय आता महाराष्ट्रभर आंदोलन पेटवायचा लोकशाही मार्गाने. अहो, मुठभर मिठाच्या सत्याग्रहानं, मुठभर मिठाचा जो सत्याग्रह केला त्या सत्याग्रहानं इंग्रजाला पाठवण्यात गांधीजीला यश आले हो. दांडी यात्रा काढली ती बाबासारखी नाही, दोन किलोमीटर चालून तिथं झोपायची. तीनशे ऐंशी किलोमीटरची दांडी यात्रा होती का? तीनशे ऐंशी बघा. आणि आपले बाबा संध्याकाळी निघाले आणि सकाळी झोपले.
संध्याकाळी कोण चालतंय का? आणि त्यांनी निघाले संध्याकाळी आणि चलायच्या एरियात झोपले. अरे गबरू, असले थोतांड तरी आंदोलन करणार गेला अं, निर्विकार का? आमचं बी थोतांड वाटलं का? जायचंय कटडी ओढून? हा, जायचंय का जाळ्या ओलांडून?
संख्या असली तर गेलो असतो ना सर. संख्या पाहिजे ना.
आज संख्येच्या बळावर कशाला एवढे हाव तेवढी जाऊ.
आता नाही आहे सर.
आता नको का? नको म्हणला त्यांच्या मनावर. त्यांनी जर म्हणलं तर आपण जायला तयार होतो. हा चला, त्यांच्याच मनावर आता चलायचंय आपल्याला आतापासूनचं आंदोलन. हा, म्हणजे संख्येच्या जोरावर आपण जावं.
संख्या असली पाहिजे ना सर.
संख्या झाली म्हणून काही कुणाचा मुर्दा पाडायचा आपल्याला अधिकार नाही. बळाचा वापर चुकीच्या ठिकाणी करायचा नाही. हा चला, आता ते दुसरा जिल्हा अकोल्याचं काय ठरलं? अकोला झालं. गोंदियाचं काय ठरलं? गोंदियाचं बोलले ना तुम्ही, तुम्हीच बोलले ना. काय ठरलं तुमचं गोंदिया?
करू आपण नियोजन.
काय करायचं म्हणजे इथं जे ठरल ते तुम्ही करायला तयार आहात.
हो हो.
हा ठीक आहे. आता सर्वानुमते जे निर्णय होईल, गोंदियाचं नाव लिहा निर्विकार, देवनपूर निर्विकार.